नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
मिरज आणि सांगलीकरांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. आजपासून आपल्या लाडक्या वंदे भारत ट्रेनला सुरुवात होत आहे. मिरज आणि सांगलीकरांना प्रतीक्षा असणारी वंदे भारत ट्रेन आजपासून सुरू होत आहे. आज 5 वाजता मिरजेमध्ये वंदे भारत ट्रेनचं आगमन कोल्हापूरहून होईल. त्यानंतर मिरजेतून 5 वाजून 5 मिनिटांनी वंदे भारत ट्रेन सांगली स्टेशनसाठी रवाना होईल. सांगली स्टेशनवर वंदे भारत ट्रेनचं मोठ्या जल्लोषात स्वागत केलं जाणार आहे. यासाठी अनेक महनीय व्यक्ती, पदाधिकारी, मंत्री महोदय, आमदार, खासदार याचबरोबर शाळकरी विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक संस्था यांच्यासह विविध संघटनाही सहभागी होणार आहेत. विशेष म्हणजे सांगली स्टेशनवर वंदे भारत ट्रेनचं जल्लोषी स्वागत केलं जाणार आहे. नजर टाकूया वंदे भारत ट्रेनच्या वेळापत्रकावर. पुणे सांगली हुबळी, पुणे सांगली कोल्हापूर असं वंदे भारत रेल्वेचं वेळापत्रक आहे. वंदे भारत ट्रेन क्रमांक 20669 हुबळी सांगली पुणे ही दर बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी पुण्याकडे जाईल. हुबळीहून पहाटे 5 वाजता वंदे भारत ट्रेन निघेल. धारवाडला पहाटे 5 वाजून 17 मिनिट, बेळगावीमध्ये 6 वाजून 55 मिनिट, सांगली स्टेशनला 9 वाजून 30 मिनटं आणि दुपारी 1:30 वाजता वंदे भारत ट्रेन हुबळीहून पुण्याला पोचेल. हीच ट्रेन पुन्हा सांगलीकडे येताना पुण्याला दुपारी 2:15 वाजता आपल्याला बसता येईल आणि ही ट्रेन सांगलीमध्ये सायंकाळी 6:30 वाजता पोचेल, तर हुबळीमध्ये 10 वाजून 45 मिनिटांनी पोचेल. याच पद्धतीनं कोल्हापूर सांगली पुणे ही वंदे भारत ट्रेन दर गुरुवारी, शनिवारी आणि सोमवारी आपल्याला उपलब्ध होणार आहे. कोल्हापूरहून दर गुरुवारी, शनिवारी, सोमवारी सकाळी 8:15 वाजता वंदे भारत ट्रेन पुण्यासाठी निघेल. ही ट्रेन सांगलीमध्ये 9:15 वाजता पोहोचेल, तर किर्लोस्करवाडीत 9 वाजून 42 मिनिटांनी येईल, तर पुण्याला दुपारी 1:30 वाजता पोहोचणार आहे. हीच वंदे भारत ट्रेन पुणे सांगली कोल्हापूर मार्गावर बुधवार, शुक्रवार, रविवार या 3 दिवशी धावणार आहे. पुण्याहून दुपारी 2:15ला निघालेली वंदे भारत ट्रेन किर्लोस्करवाडी येथे 5 वाजून 50 मिनिटांनी पोहोचवेल, तर सांगली स्टेशनला 6 वाजून 10 मिनिटांनी पोहोचेल आणि कोल्हापूरला रात्री 7 वाजून 40 मिनिटांनी पोहोचेल. असे वंदे भारत ट्रेनचं वेळापत्रक असून या सोयीचा सर्व प्रवाशांनी लाभ घ्यावा असे आवाहन केलं जात आहे. तसेच आजच्या या उद्घाटन सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहनही केलं जात आहे.